नमस्कार. शेवटी सुमित्राने सुद्धा स्वतःची लायकी दाखवलेली असते. ऋषिकेश समोर तिने जानकीला तोंडघशी पाडलेलं असतं. सुमित्रा म्हणत असते, जानकी असं कसं काय करू शकते? मला तर तिच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, आई आई तुला खरंच असं वाटतं की हे सर्व जानकीने केलंय? तेव्हा सुमित्रा बोलते, हो. तेव्हा सौमित्र बोलतो, आई बस कर, अगं कधी नव्हे तर तू कधीतरी तोंडावर पडशीलच. अगं जानकी वहिनीचा तू एवढा रागराग करतेस की तिच्यावरचा विश्वास डगमगलाय, ती कोणाचा तरी खून करू शकते असं तुला वाटत चाललंय. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, बस झाला सौमित्र, माझ्याशी अशा पद्धतीने बोलायचं नाही. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, एक एक मिनिट, तुम्ही आईवरती कशाला घसरताय? आई जे काही बोलतायत ना ते योग्यच बोलतायत, त्या जानकीनेच हे सर्व केलं असणार. तेव्हा लगेच मोठ्यानी सौमित्र बोलतो, ऐश्वर्या तुझ्या तोंडाला आवर घाल, कारण तू जे काही वागतेस ना ऐश्वर्या ते चुकीचं वागतेस हा. प्रत्येक वेळेला तू आईला वेठीस धरतेस आणि आईकडून नको ते वधून घेण्याचा प्रयत्न करतेस. पण आई एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, जानकी वहिनींनी काही केलेलं नाही हे मी स्वतः सिद्ध करेन. अगं ऋषिकेश दादानी नानांना मारलं असा गैरसमज होता तुझा, पण तो सुद्धा गैरसमज जानकी वहिनींनी खोडून काढला. बघितलंस ना, आणि आता तू जानकी वहिनीवरती आरोप करतेस. खरंच कधी कधी मला तुझी लाज वाटते. इकडे इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की जानकीला कोर्टामध्ये घेऊन येत असतात. तेव्हा ऐश्वर्या सारंगला बोलत असते, त्या जानकीने माझ्या आयुष्याची वाट लावली, माझ्या आयुष्यात तिने ढवळाढवळ केली, आता या सर्व गोष्टींची किंमत मी तिला मोजायला लावणार, आणि ती अशी तशी नाही, अशी मोजायला लावणार ना की तुम्ही बघाच. नाही ना तिला तिच्या सगळ्या चुकांची जाणीव करून दिली तर नावाची ऐश्वर्या नाही मी. इकडे जानकीला कोर्टामध्ये हजर केलेलं असतं. कोर्टामध्ये केस चालू असते. जानकी विटनेस बॉक्समध्ये उभे असते. ऐश्वर्याचे वकील मुद्दामून जानकीवरती नाही नाही ते आरोप करत असतात. त्यावेळेला जानकी बोलते, एक मिनिट, तुम्ही माझ्यावरती कसले आरोप करताय? मी लताबाई कारखानीस यांना मारलं, त्यांचा खून केला. अहो स्वतःच्या आईचा खून कोण करेल तुम्ही मला सांगा. हे ऐकताच ऋषिकेश बोलतो, जानकी तू काय बोलतेस, तुझी आई? त्यावेळेला जानकी बोलते, हो लताबाई कारखानीस माझी आई आहे, आणि हे सत्य जेव्हा मला कळलं ना ऋषिकेश, तेव्हा मी तुम्हाला धावपळीत सांगण्यासाठी आले होते. तेव्हा लगेच ऋषिकेश काही बोलणार तेवढ्यात ऐश्वर्याचा वकील बोलतो, म्हणजे म्हणजे तुम्ही तुमच्या स्वतःच्या आईला मारलं, खरंच तुमची कमाल आहे जानकी रणदिवे, तुम्ही स्वतःच्या आईला मारलं. तेव्हा लगेच मोठ्यानी जानकी बोलते, अजिबात नाही. तेव्हा सुमित्राला विटनेस बॉक्समध्ये घेण्यात येतं आणि सुमित्राला प्रश्न विचारण्यात येतात. तेव्हा सुमित्रा बोलते, खरं सांगू का जज साहेब, माझा या मुलीवरती विश्वासच नाही, कारण ही मुलगी खोटारडी आहे, मला चांगलं माहिती आहे, कारण हिने सुद्धा असंच केलं, त्या लताबाई कारखानीस यांना माझ्या घरात आणलं आणि तिने माझ्या नवऱ्याची बायको म्हणून माझ्या घरात ठेवलं. तेव्हा लगेच जानकी बोलते, आई काय बोलताय तुम्ही, आई जरा विचार करा, मी नव्हतं आणलं.
तुम्ही जे काही बोलताय ना ते चुकीचं बोलताय आई. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, जानकी मी जे काही बोलते ते खरं आहे, तूच त्यांना पाठीशी घालत होतीस ना. तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, आई बस कर, कोर्ट आहे, तुझ्या अशा उत्तराने जानकी वहिनीला शिक्षा होऊ शकते, तुला कळतंय का तू काय बोलतेस ते? तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, झाली तर झाली शिक्षा, तिने जर का खून केला असेल तर तिला शिक्षा झालीच पाहिजे. हे ऐकताच मोठ्याने पाठीकडून आवाज येतो, सुमित्रा रणदिवे, माझ्या मुलीबाबतीत बोलताना नीट विचार करा, माझ्या मुलीशी असं बोलायचं नाही. आणि खरं सांगायचं तर माझी मुलगी कोणाचाच खून करू शकत नाही. खरंच मला आज लाज वाटते सुमित्रा रणदिवे की तुम्ही किती खोटारडे आहात. तुम्ही स्वतःला ऋषिकेशची आई समजता ना, पण तुम्ही कधीच जानकीला स्वतःची सून म्हणून मानलंच नाही, म्हणून तर तुम्ही आज जानकी वै विरुद्ध कोर्टामध्ये साक्ष देताय. अहो जरा तरी लाज वाटली पाहिजे होती तुम्हाला, आणि तुम्ही म्हणता की तुम्ही जानकीला मुलगी मानता. तेव्हा मात्र सगळी केसच पलटलेली असते, कारण कोर्टात जिवंत लताला बघून सगळ्यांना घाम फुटलेला असतो, ऐश्वर्याच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, ही बाई कशी सुटली? तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जज साहेब नोंद करा, ऐश्वर्या काय बोलली, ही बाई कशी सुटली? तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, म्हणजे मी असंच बोलले, ही बाई जर का मेली आहे तर ही बाई कुठून आली, असं माझं म्हणणं होतं. उगाच ऋषिकेश तू काही सांगू नकोस. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, बस झालं, मला काही ऐकायचं नाही. तेव्हा मात्र ऋषिकेश मोठ्याने बोलतो, संपलं सर्व, आता तर मला या गोष्टीचा आनंदच होतोय. खरं सांगायचं तर लवकरात लवकर मला सगळं काही नीट करायचं आहे. तेव्हा मात्र ऋषिकेश खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लताबाई सुमित्रा समोर येतात आणि सुमित्राच्या सणसणीत कानाखाली हाणतात आणि सुमित्राला म्हणतात, खरंच सुमित्रा रणदिवे मला तुमची लाज वाटते, तुम्ही असं कसं काय वागू शकता तेच मला कळत नाही. सुमित्रा रणदिवे तुम्ही तर आज माझ्या मनातूनच उतरलात, तुमची मुळात लायकीच नाही हो माझ्या जानकीची बरोबरी करायची, कारण तुमचा तर तुमच्या या सुनेवरतीच विश्वास असणार. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, प्लीज असा गैरसमज करून घेऊ नका, मला माझ्या सगळ्या सुनासारख्या. तेव्हा ऋषिकेश बोलतो, अजिबात नाही जज साहेब, घरात जेव्हा जेव्हा प्रसंग घडतात तेव्हा तेव्हा आई फक्त आणि फक्त ऐश्वर्याचीच बाजू घेते. आईला कधीच असं वाटत नाही की तिने माझी बाजू घ्यावी म्हणून. आता सगळं समाप्त झालंय आणि मला तर आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. खरं सांगायचं तर लवकरात लवकर सगळं काही व्यवस्थित झालं पाहिजे यासाठी मी काही ना काहीतरी करणार, पण काय करू तेच मला कळत नाही. पण मी मात्र शांत बसणार नाही.
तेव्हा मात्र ऋषिकेशला खूपच राग आलेला असतो. तेव्हा ऋषिकेश मोठ्याने बोलतो, संपलंय सर्व, आता मला या विषयावर काहीही बोलण्यात इंटरेस्ट राहिलेला नाही. तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं की सुमित्रा जानकीकडे बघत असते. त्यावेळेला जानकी सुमित्राकडे दुर्लक्ष करते. जानकी सुमित्राला म्हणते, बस झालं, आता सर्वच काही संपलंय. तेव्हा मात्र सुमित्रा शेवटी जानकीला बोलते, जानकी जानकी तू चुकलेस एवढं मात्र नक्की. त्यावेळेला जानकी बोलते, मी चुकलेली नाही एवढं मात्र मला माहिती आहे, पण तुम्हाला जर का असं वाटत असेल तर मात्र मी काहीच करू शकत नाही. जज साहेबांनी जेव्हा लताबाईंना जिवंत बघितलेलं असतं तेव्हा मात्र जानकीला सही सलामत सोडवलेलं असतं. त्यांनी सगळ्या गोष्टीतून जानकीची सुर सुटका केलेली असते आणि सगळं काही समाप्त झालेलं असतं. शेवटी जानकी मोठ्याने बोलते, आई. आणि शेवटी जानकी लताबाईंना जाऊन मिठी मारते आणि म्हणते, आई कुठे होतीस तू? खरं सांगायचं तर मला खूपच मोठा धक्का बसला होता. आई बरं झालं तू आलीस ती, नाहीतर माझी आज वाट लागली असती. तेव्हा मात्र मोठ्यानी जज साहेब बोलतात, जानकी बाळा तू खरं सांगू का, तुझी बाजू सत्याची होती, म्हणून तुला काळजी करायची गरजच नव्हती. आता सगळं काही व्यवस्थित होणार जानकी, तू काळजी करू नकोस. तेव्हा मात्र जानकी खुश असते, पण जानकीला मात्र चांगलाच धक्का बसलेला असतो. आता जानकी स्वतःशीच म्हणत असते, काहीही झालं तरीसुद्धा मी मी अजिबात शांत बसणार नाही आणि लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करेन. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकी शोधून काढेल का हे सर्व कुणी केलं ते? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.